हमाल माथाडी कायद्याच्या बदलातील प्रश्नांसंदर्भात मुंबई येथील आझाद मैदान येथे नुकतेच राज्यातील हमाल माथाडी कामगारांचे आंदोलन आणि ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली उपोषण झाले. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपोषणाची दखल घेऊन तातडीने बैठक घेतली आणि चर्चा करून हमाल माथाडी कामगार कायद्यासंदर्भात पुढील निर्देश दिले. आज छत्रपती संभाजीनगर येथे याबद्दल मराठवाडा लेबर युनियनच्या वतीने सरचिटणीस साथी सुभाष लोमटे यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली आहे. पाहुयात ते काय म्हणाले.
खरं तर 26 फेब्रुवारीपासून मुंबईमध्ये आझाद मैदानावरती जे बेमुदत उपोषण सुरू झालं माथाडी कामगारांचं, त्याच्यामध्ये डॉक्टर बाबा आढाव आणि मी, आम्ही दोघंजणं बेमुदत उपोषणाला होतो. बाकी माथाडी कामगार बेमुदत साखळी उपोषणामध्ये होते आणि त्यामुळं एका बाजूला कायद्याची काटेकोर अंमलबजावणी आणि दुसरं सरकार हा माथाडी कायदा कमकुवत करण्यासाठी त्यांनी काही बिलं आणलेली आहेत, ती तात्काळ थांबवावीत या दृष्टीनं आम्ही त्या ठिकाणी बसलेलो होतो. औरंगाबादचा उल्लेख तुम्ही केला की इथं जे बसलेले आहोत ते कायद्याची अंमलबजावणी करा. मुंबईमध्ये जे बसलेलो होतो ते असलेल्या कायदा मोडीत काढायचा प्रयत्न चाललेला आहे. ते आता मुंबईमधल्या उपोषणाचा उपयोग एवढाच झाला की सरकारला एक समिती करावी लागली, ज्याच्यामध्ये 4 सचिव असणार आहेत राज्य सरकारचे आणि आमचे 11 प्रतिनिधी कामगारांचे असणार आहेत. आणि ज्यावेळेस सरकारने ही भूमिका घेतली आणि जोपर्यंत 3 महिन्याच्या अवधी दिलेला आहे ह्या कमिटीला, त्या कमिटीचा अहवाल येईपर्यंत कायद्यामध्ये कुठलाही बदल केला जाणार नाही, अशा पद्धतीचं ठोस आश्वासन मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या बैठकीबरोबर त्यांच्याबरोबर झालेल्या चर्चेनंतर दिलं. त्या पद्धतीचं पत्र त्यांनी दिलं. त्याच्यानंतरच बेमुदत उपोषण 29 तारखेला आम्ही सोडलं. सरकारचे प्रतिनिधी म्हणून कॅबिनेट मंत्री दादासाहेब भुसे हे त्या ठिकाणी आले होते आणि त्यांनीही त्या पद्धतीचं आश्वासन दिलं. आता औरंगाबाद शहरामधले जे 2 ठिकाणी आंदोलन चालू आहे, इथंही कायद्याची काटेकोर अंमलबजावणी करा, प्रलंबित प्रश्न मार्गी लावा आणि ते प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्याची संपूर्ण जबाबदारी माथाडी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत त्यांची आहे. ते यापूर्वी आम्हाला 2 वेळेस त्यांनी सांगितलं पत्र देऊन की आता आम्ही करतो आहोत, परंतु निश्चितपणे आम्हाला जर असं वाटलं की माथाडी मंडळ ते प्रश्न सोडवण्यासाठी गांभीर्याने प्रयत्न करत आहे, तर त्यावेळेस आम्ही इथलंही उपोषण जे आहे, इथलं आंदोलन स्थगित करायला आम्हाला काही वाटणार नाही. त्याचबरोबर कलेक्टर ज्यावेळेस आम्हाला सांगेल की पुरवठा विभागाकडचे जे प्रश्न आहेत गोदामामधल्या हमालांचे, माथाडी कामगारांचे, ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा जर जिल्हाधिकाऱ्यांनी अधिक लक्ष घालून